शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज बुलढाणा लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. तसेच त्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन नामनिर्देशन दाखल केले आहे. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी शर्वरी तुपकर आणि शेतकरी शेतमजूर तिथे उपस्थित होते. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की या लढाईत सामान्य जनता जिंकणार आणि नेते हारणार अशी ही निवडणूक होणार आहे. तसेच त्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन नामनिर्देशन दाखल केले आहे. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी शर्वरी तुपकर आणि शेतकरी शेतमजूर उपस्थित होते. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की या लढाईत सामान्य जनता जिंकणार आणि नेते हारणार अशी ही निवडणूक होणार आहे.
देखील आपला भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये मोठी धुसफूस पाहायला मिळते. या नाराजीचा काय फायदा आपल्याला होणार आहे?
100%. अहो, या विद्यमान खासदारांवर एकही लोकप्रतिनिधी खुश नाहीये तुमच्या माहितीसाठी. अंतर्गत त्यांची धुसफूस मोठ्या प्रमाणात आहे. विजयराज शिंदे साहेब हे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी आहेत, म्हणजे ते लोकसभेचे प्रमुख आहेत भाजपचे. त्यांच्यासारख्या माणसांनी फॉर्म भरला याचा अर्थ तिथं काही आलबेल सुरू नाहीये. त्यांचं जे चाललंय त्या अंतर्गत धुसफूस खूप मोठी आहे आणि याचा स्फोट लवकरच होईल अजून मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आमच्यासारख्या सामान्य उमेदवाराला होणार आहे.
तुम्हाला राजू शेट्टींची साथ आहेत का?
हा?
राजू शेट्टींची साथ आहे?
मला माहित नाही त्यांची युती झाली का नाही कोणासोबत की काय त्यांचं अजून नेमकं मला कळत नाही. त्यांचा काही निरोप आलेला नाही अजून, कारण त्यांच्या काही स्वतःच्या जागेसाठी चर्चा सुरू आहेत. आता काय त्यांचं इलेक्शन नंतर असल्यामुळे ते अजून काय निर्णय घेतात ते काही माहित नाही.
तुमची लढत कोणाशी सर?
राज्यामध्ये 5 जागा उमेदवार आहे मी, लक्षात ठेवा. या जिल्हा जो भकास झालेला आहे, हे बा शेगावचा विकास झाला नाही, लोणारचा विकास नाही. जगभरातून पर्यटक येतात, तिथं राहायची सोय नाही हो लोणारमध्ये. एकदा आला की डबल माणूस तिथं जात नाही. शेगावला संत गजानन महाराजा शेगावचा विकास नाही. सिंदखेड राजा मा जिजाऊंची कूस आहे आपली, शिवाजी महाराजांना जन्माला घातला आपल्या जिल्ह्याने, आणि तिथं दरवर्षी 300 कोटीच्या 500 कोटीच्या घोषणा होतात, पुढे काहीच होत नाही. इथं ताराबाई शिंदेचं इथं निवासस्थान होतं, त्यांच्यासाठी काहीच केलं गेलं नाही. संत चोखा मेळा काहीच नाही, कारखाने बंद, सुतगिरण्या बंद, 12वी झाले पोरगं जाते पुणे मुंबई नोकरीला. आहेच काय आपल्या जिल्ह्यात? या जिल्ह्यामध्ये सगळं काही आहे, पण या नेत्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ठेकेदारी, कमिशन, समृद्धी महामार्ग हे सगळं आलं वाटायला सगळ्यांच्या त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांची भरभराट झाली, पण जनतेची काही नाही. एखादं 5 लाखाचं सभागृह देणं, 2 लाखाचा रस्ता देणं हा विकास असतो का? अरे सोयाबीनला 10,000 भाव द्या, कापसाला 15,000 भाव द्या, पीक विमा द्या, नुकसान भरपाई द्या. समृद्धी झाली पाहिजे, आर्थिक समृद्धी झाली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा बंद पडतात, नगरपालिका शाळा बंद पडतात, हे म्हणजे आम्ही विकास केला म्हणते. आज सगळ्या समाजाचे लोक यांच्यावर नाराज आहे तुमच्या माहितीसाठी, त्यामुळे कोणीच खुश नाही. कर्मचारी पण खुश नाही यांच्यावर. जुन्या पेन्शनवाले कर्मचारी नाराज आहे, अंगणवाडी कर्मचारी नाराज आहे, कंत्राटी कर्मचारी नाराज आहे, सगळ्या समाज घटकांचे प्रश्न आहेत, सगळे नाराज आहे. मग यांनी केलं काय? शेतकरी आत्महत्येत भारतात नंबर 2चा जिल्हा म्हणून ओळख मिळवली बा यांनी एवढ्या वर्षामध्ये. ही सगळी ओळख मला पुसायची आहे आणि हा बुलढाणा जिल्हा विकासाचं मॉडेल काढायचंय. तुम्ही एकदा दिल्लीला जाऊ द्या, बुलढाणा जिल्हा भारतात गाजून दाखवतो की नाही पहा.